नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या आणि फोन केलेले होते की सर आम्हाला एक टोमॅटोवरती नाही का तुम्ही व्हिडिओ बनवा आणि टोमॅटोबद्दलची थोडीशी माहिती द्या की कोणती व्हरायटी लावली पाहिजे, केव्हा लावली पाहिजे आणि त्याचं व्यवस्थापन कसं असतं काय. तर यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण आज डायरेक्ट टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि ये शेत येथील शेतकरी जे आहे यांनी एक यशस्वीरित्या एका चांगल्या पद्धतीचा टोमॅटोचा प्लॉट घेतला आणि त्यांनी खूप जबरदस्त अशा पद्धतीने ही टोमॅटोची बाग नाही का त्यांनी तर फुलवलेली आहे. तर त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती नाही का जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तसं जर बघितलं तर टोमॅटो विषयी जर माहिती द्यायची आपल्याला तर खूप जास्त प्रमाणामध्ये त्याची माहिती असते, त्याला खूप वेळ लागतो. तरी पण आपण कमीत कमी वेळामध्ये आणि छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती नाही का जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर तुम्हाला जर पूर्ण माहिती जर जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघणं नाही का गरजेचं आहे. तर आपण आता जे आपले शेतकरी मित्र जे आहेत तर ज्यांचा प्लॉट आहे तर त्यांचा थोडक्यात आपण नाही का परिचय जाणून घेऊ आणि त्यांच्याकडून आपण पूर्ण माहिती घेऊ की ह्या प्लॉटचं व्यवस्थापन आणि नियोजन कसं घेतलेलं आहे, त्यांनी कसं केलेलं आहे, कोणती व्हरायटी वापरली, केव्हा लागवड केलेली आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी औषधाच्या फवारण्या घेतल्या, खतं कोणकोणते वापरले आणि अजून कुठल्या कुठल्या प्रकारची काळजी घेतली, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर बघूया आपण शेतकरी मित्रांचा परिचय आता. नमस्कार भाऊ, आपलं नाव सांगा.
नमस्कार भाऊ, मी सुभाष बारको बल्लाळ, माळवाडा कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर, तर भाऊ ही व्हरायटी जी लावली तुम्ही तर कोणती व्हरायटी लावलेली ही?
हो, ही सिंजेंटा कंपनीची शाहू म्हणून व्हरायटी आहे.
बरं बरं. आणि याची लागवड जी केलेली ही तुम्ही तर केव्हा केली?
याची लागवड मी तीस ऑगस्टला केलेली आहे.
बरं बरं, तीस ऑगस्टला तुम्ही लागवड केलेली.
हो,
तर ज्या वेळेस तुम्ही लागवड करायच्या आधी तर ह्या जमिनीमध्ये तुम्ही कुठलं पीक घेतलेलं होतं का आधी?
याच्या अगोदर उन्हाळी बाजरी होती.
बरं, उन्हाळ्याची बाजरी होती.
हो,
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जवळपास किती दिवसापर्यंत
दोन महिने खाली होतो, रिकामी होते.
रिकामं होतं? बरं बरं. मग याची पूर्व मेहनत मेहनत जी मशागत म्हणतो आपण, तर ही कशा पद्धतीनं केली होती तुम्ही?
हो, मशागत याची दोन वेळेस नांगरट गेली आम्ही, नंतर बेड पाडे, त्याला बेसल डोस वगैरे घेऊन मग व्यवस्थित तयार केला ऑगस्टमध्ये.
बरं, अच्छा, बेसल डोस टाकले होते.
हो,
तर अजून काही शेणखत, कोंबडी खत किंवा मळी वगैरे असं काही वापरलं होतं तुम्ही?
नाही, शेणखत नव्हतं टाकलं, कॉम्पोस्ट वापरलं होतं फक्त.
नाही का?
नाही, हो हो.
कंपोस्ट खत वापरले होते. बरं बरं, चालेल चालेल. आणि याचे बेडचं अंतर जे आहे तुमचं तर हे किती बाय किती आहे समजा, किती फुटाचे बेड आहे?
हे बेडचं अंतर पाच फुटाचं आहे आणि झाडाचं अंतर सव्वा फुटाचं आहे.
पाच फुटाचं अंतर आहे. म्हणजे दोन पाच फुटा सरीमधलं जे अंतर आहे, बेडमधलं अंतर हे पाच फुटाचं आहे आणि दोन रोपामधलं अंतर जे आहेत तर हे सव्वा ते दीड फुटापर्यंतचं अंतर आहे.
पाच फूट सव्वा फूट. हो राहतो.
तर भाऊ, याला जे आपण ज्यावेळेस लागवड करतो तर याला विशेष प्रकारची काही काळजी घ्यावी लागते का आपल्याला?
काळजी वातावरण पाहून फवारणी घ्यायला लागते आणि सुरुवातीला लागवड केल्यानंतर बा काही मर वगैरे व्हा नाही किंवा कुठलं आळी काही खाती ती पाहून त्याच्या त्या हिशोबानं ट्रीटमेंट करावं लागते, औषध वगैरे.
अच्छा, हो हो, बरं बरं. जर त्याला आळे आपण जे आळे जर बुडाला त्याच्या जर कचरत असेल त्यावेळेस, तर मग त्यावेळेस तुम्ही कुठल्या औषधाची ड्रिचिंग करता किंवा काही फवारणी करता का त्यासाठी?
ते लागवड केल्यानंतर एक चार त्या पाचव्या दिवशी आम्ही ड्रिचिंग करीत असतो.
हो,
ते जी एस पीचं पी सी टी चारशे दहा म्हणून येतं आणि एखादं हिमक घेतो, त्याची ड्रिचिंग केली म्हणजे हो
अच्छा अच्छा, बरं. म्हणजे कुठल्याही कंपनीचं एक चांगल्या कंपनीचं चांगल्या क्वालिटीतलं जे ह्युमिक ऍसिड असेल ते तुम्ही त्याच्यासोबत नाही का वापरता.
हो घेत असतो.
बरं. आणि त्याच्यानंतर मग बांधणीचा कालावधी हा किती दिवसाचा असतो समजा, किती दिवसामध्ये बांधायला येतो?
तो साधारण लागवड केल्यानंतर एक पंचवीस तीस दिवसात बांधायला येतं त्याच्या माणसाला.
बरं, पंचवीस ते तीस दिवसामध्ये हा समजा बांधणी बांधणीसाठी येत असतो.
हो हो.
बरं. आणि बांधणीच्या नंतर मग आता ही तुमची जी बांधणी समजा, तर ही किती बांधणी आता ही?
याला आतापर्यंत आमच्या तीन बांधणे झालेले आहे.
बर, तीन तिसरी बांधणी समजा ही, बरोबर.
हो हो
आणि याला जे खताचे ग्रेड जे आहेत समजा, जसं बारा एकसष्ट झालं, बेचाळीस सत्तेचाळीस झालं, चौदा अठ्ठेचाळीस झालं, हे जे ग्रेड आहेत तर हे ग्रेड तुम्ही सरासरी कोणत्या कोणत्या ग्रेड वापरत असते याला समजा?
हो. नाही, याला शक्यतो करून आम्ही बारा एकसष्ट आणि आपलं साठ वीस बेचाळीस सत्तेचाळीस असेच दिले, कारण हे पानकळाचं वातावरण असतं ना ऑगस्ट जुलै सप्टेंबरमध्ये नत्राची गरज पडत नाही, म्हणून त्याला नत्र द्यावंच लागत नाही.
हो हो, बर, बरोबर. म्हणजे पावसाळ्यामध्ये नॅचरल त्याला मूळतः नॅचरल नैसर्गिकरित्या त्याला नायट्रोजन हे उपलब्ध होत असतं, त्याच्यामुळं त्यावेळेस काही नायट्रोजन देण्याची गरज नसते.
त्याच्यामुळे हे दोन हो करत नसत.
त्यावेळेस तुम्ही अशा वेळेस फॉस्फरसयुक्त खताचा जास्त वापर करतात, जसं बेचाळीस सत्तेचाळीस झालं, बारा एकसष्ट झालं, चौदा अठ्ठेचाळीस झालं, हे खतांचा वापर तुम्ही जास्त करता.
हो हो. साठ वीस करत असतो.
आणि याच्यावर अजून एक विचारायचं आहे तुम्हाला की असं तुम्ही जर रासायनिकला पर्याय म्हणून काही जैविकमध्ये तुम्ही काही वापरता का याच्यासाठी असं?
जैविकमध्ये अधूनमधून घेत असतो वरतून फवारण्या निम ऑइल हे ते.
अच्छा, निम ऑइल वगैरे घेत असता, करंज ऑइल, निम ऑइल जे म्हणतो आपण हे घेत असता.
हो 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 हो.
आणि खतामध्ये जर कुठे वापरताय का तुम्ही जैविकमध्ये असं काही P S B K S B वगैरे बॅक्टेरिया तुम्ही वापरता काही त्यासाठी?
नाही, तसं काही वापरलं नाही.
बरं, काही स्लरी
बिसलरी वापरत असतो अधूनमधून.
स्लरी कंटिन्यू वापरता तुम्ही?
हो
बरं. आणि तुमच्याकडे जवळपास टोमॅटोचे प्लॉट हे बाराही महिने असतात होण्यात.
हो, बारा महिने असतो.
आता हा जो प्लॉट आहे आपला, हा किती क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे?
हा एक सव्वा एकरमध्ये आणि याच्या बाजूला लागत तर इकडे दोन एकर आहे.
सव्वा एकरमध्ये. मग आणि आता नवीन लागवड काही?
नवीन लागवड आहे आजची एक एकर, आणि बाकीचे मग इतर लागवडी आम्ही फेब्रुवारी मार्चमध्ये करतो.
बरं बरं बरं. तुम्हाला एक विचारायचं होतं की आता हा माल खूप चांगल्या पद्धतीनं नाही का सेटिंग वगैरे झालेलं आहे, फुगवण वगैरे, तर तुम्ही सेटिंगच्या कालावधीमध्ये आणि फुगवणसाठी एक विशिष्ट प्रकारचं एखाद्या कंपनीचं स्पेसिफिकली काही औषध वगैरे काही वापरता का तुम्ही?
हो.
असं कोणतं वापरता?
हो, वापरतो ना. आम्ही ते शुभम ॲग्रो कंपनीचं सुपर पीके म्हणून वापरतो, ते पण वापरलेले.
बरं बरं चला. हो, तर बघा शेतकरी मित्रांनो, तर आपल्या सेटिंगसाठी आणि फुगवणसाठी टोमॅटोचं उत्पन्न नाही का वाढीसाठी नाही का ते सुपर पिके म्हणून जे औषध आहेत तर हे टोमॅटोसाठी नाही का ते वापरत असतात. मग त्याची खासियत काय, ते औषध वापरल्यानंतर तुम्हाला काय फायदा होतो हे शेतकरी मित्रांना थोडक्यात सांगा.
फायदा म्हणजे मी ज्या वेळेला वापरलं ना ते मला सेटिंग वगैरे व्यवस्थित वाटली, फुगण पण होऊ लागली आणि वरती शेंडा पण क्लिअर चालला थंडीच्या याच्यामध्ये.
हो, अच्छा, बरं बरं. म्हणजे जास्तीत जास्त नाही का, हो थंडीमध्ये पण म्हणजे टोमॅटोची वाढ वगैरे एवढी होत नाही, पण ते वापरल्याच्या नंतर तुम्हाला नाही का शेंडा वाढतो आणि सेटिंग चांगली होती, वास्तविक म्हणजे तुम्हाला उत्पन्नामध्ये त्याच्यात वाढ होते.
हम्म. पण मला रिझल्ट चांगला वाढ होते.
तर अजून व्हरायटीमध्ये काही नवीन तुमचं काही प्लॅनिंग आहे का, कोणतं व्हरायटी वगैरे याच्यामध्ये?
नाही काय असतं, प्रत्येक वातावरणानुसार वराट्या नवीन नवीन येत राहत्या, पण आम्ही शक्यतो करून हे पानकळी आणि उन्हाळ्यासाठी शाहूच वापरतो आणि हायब्रिडमधून वापरत असतो उन्हाळ्यात
हो, हम्म हम्म. म्हणजे तुमची जास्तीत जास्त पसंती ही शाहूसाठीच आहे.
शाहूला. सध्या तर शाहूला जोड नाही.
बरं, आणि तुम्हाला असं तुम्ही शाहू व्हरायटी ही जास्त लावताय कारण की हे व्हरायटीचं तर प्रत्येक एरियानुसार असतं.
हो
जसं आता आपण कन्नड छत्रपती संभाजीनगर जे म्हणतोय, आपल्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त शाहू व्हरायटी म्हणजे ही थोडक्यात गावरान व्हरायटी, बरोबर आहे की नाही? इकडं गावरान व्हरायटी म्हटलं जातं आणि जास्तीत जास्त लागवड इकडं गावरान व्हरायटीवरती जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फोकस आहे.
हो, गावरान. हम्म, हम्म.
आणि इथं याला मार्केट पण चांगलं भेटतंय. वरती दिल्ली मार्केट जर बघितलं तर दिल्ली मार्केटला सुद्धा नाही का आपलं गावरान मालाला मागणी चांगली आहे. आणि ह्या वर्षी जवळपास तसं बघितलं तुम्ही तर वर्षभर टोमॅटोचे भाव हे तर कमी नाही झालेले, चांगल्या पद्धतीने नाही का भाव शेतकऱ्याला मिळाले आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा चांगला पैसा झाला. तर तुम्हाला इथं जवळ मार्केट कुठं उपलब्ध आहे बा तुम्हाला?
सो आता सध्या कन्नडमध्येच चालू झालेलं आहे मार्केट, व्यापारीचं सर्कल आहे, ते गाड्यानुसार घेते आणि दिल्लीला पाठवता.
अच्छा, हो हो, छत्रपती शिवाजी मार्केट इथं शिवाजी मार्केट जे आहेत तर इथं चालू झालेलं आहे कन्नडमध्ये.
हो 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 चालू झालेलं आहे.
तर त्याचा काही फायदा झाला का तुम्हाला?
हो, फायदा झाला ना.
कशा प्रकारे काय सांगता येईल का तुम्हाला?
त्याच्यात फायदा असा झाला म्हणजे दोन पैसे वाढून पण मिळते आणि माल वजनावर चालला आहे, वजन वजनावर चालल्यामुळे दोन फायदा झालेला आहे.
हो, अच्छा, बरोबर आहे. म्हणजे तुमचा आधीचा जो माल होता हा तुमचा कॅरेटवर विकला जायचा आणि ते कॅरेटची भरती जवळपास पंचवीस ते अठ्ठावीस किलो पर्यंत यायची आणि तुम्हाला त्याचा जो मोबदला म्हणतो आपण हे कमी मिळायचा, बरोबर आहे का नाही?
कॅरेटवर विकले जाते. हो हो, का बरोबर आहे.
आणि आता वजनावर विक्री होत असल्यामुळे जर तुमचं कॅरेट जर पूर्वी जर कधी पाचशे रुपयाला विकत असेल कॅरेटवरती, तेच कॅरेट जर आता वजनावर जर विकलं तर त्याचे जवळपास तुमचे सहाशे रुपये बनतात, म्हणजे तुमचा शंभर रुपयाचा तिथं फायदा होतोय.
हो हो, सहाशे साडेसहाशे.
हे कशामुळं?
हो हो, मार्केटमुळे.
तर फक्त वजनावर विकल्यामुळं आणि इथं तुम्हाला मार्केट जवळ उपलब्ध झाल्यामुळं ह्या गोष्टी घडताय.
हो होतोय.
तर खरोखर शेतकरी मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांची जे मार्केट इथं उपलब्ध झाल्यामुळं शेतकऱ्यांची पण जी गैरसोय ही टाळल्या जाते. आणि तुम्हाला आता मार्केटमध्ये अजून एक फायदा झाला का त्याचावाला, की बऱ्याचशा ठिकाणी काय होत होतं की शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर भेटत नव्हते, पण मार्केट झाल्यापासून तुम्हाला असं काही वाटतंय का आपला पैसा आपल्याला वेळेवर उपलब्ध होतोय?
हो होतोय, मार्केट झाल्यामुळे होतोय.
बरोबर, तर खूप छान.
अं, भाऊ, तुम्ही आम्हाला खूप छान पद्धतीने माहिती दिली, खूप सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचा नाही का अं, धन्यवाद देतो. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.
धन्यवाद.